मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील गारुडी तालुका खटाव येथील राष्ट्रवादी पक्षातील सरपंच, उपसरपंच, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, स्थानिक नेत्यांनी आज बोराटवाडी येथील निवासस्थानी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, खटाव तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, जिल्हा परिषदेचे सेवानिवृत्त मुख्य कार्यकारी अधिकारी टी आर गारळे साहेब, माण खटाव विधानसभा निवडणूक प्रमुख विक्रमसिंह सोमनाथ भोसले, विधानसभा संयोजक युवा नेते विशाल बागल यांच्यासह आदी मान्यवर, गारुडी गावचे ग्रामस्थ, स्थानिक पदाधिकारी आणि मुंबईस्थित दुकानदार, रहिवासी उपस्थित होते. पक्षप्रवेश केलेले मान्यवर: माजी सरपंच अप्पासो लिगाडे, माजी सरपंच तुकाराम घुटुकडे, माजी सरपंच बाबासो पावणे, भरतशेठ पुकळे, माजी सरपंच हनुमंत राऊत, माजी सरपंच दत्तात्रय चव्हाण, जालिंदर घुटुकडे, अर्जुन शेठ घुटुकडे, माजी सरपंच महादेव पिसाळ, बाळू शेठ घुटुकडे, दादा सुतार, श्रीरंग घुटुकडे, गणेश घुटुकडे, मोहन घुटुकडे, किरण घुटुकडे, सुखदेव लिंगाडे, सचिन घुटुकडे, तानाजी चव्हाण, सागर गोरड, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक संदीपान घुटुकडे, शिवाजी घुटुकडे, सुभाष चव्हाण, दीपक घुटुकडे, सिद्धनाथ लिगाडे, सिद्धनाथ पुकळे, अण्णा पिसाळ, ग्रामपंचायत सदस्य बापू केंगार, भास्कर सकट, नाना रामू घुटुकडे, पिंटू मारुती घुटुकडे, पिंटू राऊत, चंद्रकांत पावणे, धोंडीराम घुटुकडे, हनुमंत पावणे, बापूदादा घुटुकडे, संजय मोटे, शिवाजी मोटे, जीवन कोकरे, सुखदेव ढवळे, अनिल ढवळे, सचिन श्रीरंग घुटुकडे, कृष्णा लिगाडे, आबा लिगाडे, प्रकाश पावणे, सुखदेव मोटे, शिवाजी मोटे यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. पक्षप्रवेश केलेल्या सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, मान्यवरांचे भारतीय जनता पक्षात मनपूर्वक स्वागत करून त्यांना पुढील पक्षकार्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मायणी जिल्हा परिषद गटात सर्वांनी एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचा संकल्प केला.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.